Don't move for the noise. Don't bend for the crowd. Don't answer every voice that's yelling out loud.
नमस्कार मंडळी, मी Hemant Telvekar आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आज एका नवीन एपिसोडमध्ये मी परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा एपिसोड माझ्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आहे. तसा मला खात्री आहे की तुम्हाला देखील हा एपिसोड महत्त्वाचा वाटेल, कारण या एपिसोडमध्ये आपण खरं तर हा एपिसोड आपण दोन भाग भागामध्ये आपण करतोय. त्यापैकी आज आपण दुसरा पार्ट आपण बघतोय आणि आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय घडलं. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये सुप्रीम कोर्टानं अजून एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि तो आहे बेल संदर्भामध्ये, म्हणजे त्याला आपण म्हणतो की जामीन. आपल्याला माहिती आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट हा कायदा तसा अगदी सुरुवातीला एकोणीसशे एकोणनव्वदपासून ते दोन हजार पंधरापर्यंत हा कायदा होता. तोपर्यंत या कायद्यामधल्या ज्या तरतुदी होत्या त्या जाचक तरतुदी असायच्या. जाचक म्हणण्यापेक्षा त्याच्यामधला महत्त्वाचा उद्देश हा होता की गुन्हेगारांना कडक शासन मिळावं आणि त्याचबरोबर एक विश्वासार्हता अनुसूचित जाती जमाती म्हणजे मधल्या व्यक्तींच्या मनामध्ये निर्माण व्हावी, त्यांच्या सुरक्षेसंदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचा संदेह निर्माण त्यांच्यामध्ये होऊ नये, यासाठी कल्प्रिट असेल, जो गुन्हेगार असेल त्याला कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवण्याच्या उद्देशानं या कायद्यामध्ये कडक अशा पद्धतीने तरतुदी करण्यात आल्या होत्या. पण नंतरच्या कालावधीमध्ये दोन हजार पंधरामध्ये याच्यामध्ये थोडंसं बदल झालेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्याच्यामध्ये थोडंसं त्या काय बदल झाल्या त्या आपण नंतर बोलणारच आहोत. दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान या कायद्यामध्ये थोडी शिथिलता आणली गेली, थोडं थोडा हा कायदा थोडासा फ्लेक्झिबल करण्यात आला आणि नंतर दोन हजार पंधरा सोळा नंतर परत एकदा अशा पद्धतीची जी शिथिलता या कायद्यामध्ये आणल्या गेल्यामुळे जनमत प्रक्षुब्ध झालं आणि त्याच्यामुळंच पुढे दोन हजार अठरामध्ये याच्यामध्ये परत काही सुधारणा करण्यात आला आल्या आणि या सुधारणेनुसार ज्या ज्या शिथिलता आणलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या अधिक कडक करण्यात आल्या. त्याच्यामध्ये अँटिसिपेटरी बेल म्हणजे जामीन देण्याची प्रक्रिया, खरं तर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली जो व्यक्ती संशयित गुन्हेगार म्हणून समजला जातो त्याला कुठल्याही प्रकारचा अँटिसिपेटरी बेल त्याला मिळत नाही आहे. अँटिसिपेटरी बेल त्याला मिळणार नाही अशाच पद्धतीची एक कडक व्यवस्था या कायद्याच्या अनुषंगानं केलेली आपल्याला बघायला मिळतं. परंतु दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुप्रीम कोर्टानं एका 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 खटल्यामध्ये स्पष्टता स्पष्टीकरण देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की courts can grant bail if the F I R does not on its face make out a prima facie case of an offence under the act. Courts supreme कोर्टानं असा निर्णय दिलेला आहे की कोर्ट्स म्हणजे कनिष्ठ कोर्टसुद्धा गुन्हेगारांना बेल प्रदान करू शकतात किंवा जामीन देऊ शकतात जर प्रथम दर्शनी, सकृत दर्शनी जर एखादी एखादा गुन्हा हा ॲट्रॉसिटी ॲक्ट खालचा गुन्हा दिसत नसेल एखाद्या कोर्टाला कोर्टाला असं वाटलं की तो गुन्हा काय ॲट्रॉसिटी ॲक्ट खालचा नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये कोर्ट्स हे बेल, जामीन देऊ शकतं. अशा पद्धतीचा नियम, अशा पद्धतीचं स्पष्टीकरण सुप्रीम कोर्टानं सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या एका केसमध्ये केलेलं आहे. याच्यावरनं दोन हजार अठरामध्ये आणि त्याच्याही पूर्वी जेव्हा हा कायदा आणला गेला होता तेव्हा ज्या पद्धतीने ज्या कडक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, या कडक तरतुदींना कुठेतरी थोडंसं आवर घालण्याचं काम केलेलं आहे आणि कोर्टांना त्यांच्या सदसद विवेक बुद्धीचा वापर करायला हा एक प्रकारे सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे असं म्हण म्हणता येईल आपल्याला, की ज्यामुळं कनिष्ठ स्तरावरचे कोर्ट्स एखादा गुन्हा हा ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली येतो किंवा नाही हे पाहतील आणि बेल, अशा परिस्थितीमध्ये बेल देतील, जामीन देतील. त्याचबरोबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये सुप्रीम कोर्टानं एका केसमध्ये असं म्हटलेलं आहे की जर एखाद्या व्यक्तीला ज्याच्यावरती म्हणजे एखाद्या व्यक्तीला माहिती आहे की बाबा आपण ज्याला आपण त्रास देतोय किंवा शिव शिवीगाळ करतोय किंवा जातीवाचक शब्द बोल बोलतोय तो समोरची व्यक्ती ही अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गामधली आहे हे समोरच्या व्यक्तीला माहिती असेल आणि तरी देखील तो अशा पद्धतीचा गुन्हा करत असेल तर अशा परिस्थितीमध्ये हा गुन्हा हा ॲट्रॉसिटी ॲक्टमधला गुन्हा संबो संबोधला जावा आणि त्या त्या प्रकारच्या गुन्ह्याला कडक शासन करण्यात यावं, अशा प्रकारचा आदेश स्पष्टता म्हणून आपण सुप्रीम कोर्टानं ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दिलेला आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीमधल्या लोकांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा निकाल झालेला होता आणि तो गेल्या वर्षी म्हणजे जानेवारी तीस दोन हजार पंचवीस यामध्ये झालेला होता. म्हणजे आता येत्या जानेवारी येत्या तीस जानेवारीला याला एक वर्ष होईल. आणि याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वद या कायद्यानुसार जीवित, मालमत्ता, मालमत्तेची हानी, मालमत्तेचं नुकसान या सर्व प्रकारच्या गोष्टींची भरपाई देण्याची तरतूद अनुसूचित जाती जमातीमधल्या घटकांना अशा प्रकारची तरतूद लागू होती. परंतु सुप्रीम कोर्टानं जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जो जो निकाल दिला, जो या निकालाबद्दल आपण आता बोलतोय, हा निकाल एक आगळा वेगळ्या प्रकारचा निकाल होता. आता आपण प्रॉपर्टी किंवा संपत्ती आपण स्थावर आणि जंगल मालमत्तेमध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याला आपण संपत्ती असं म्हणतो. परंतु जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जो निकाल दिला आहे त्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टानं बौद्धिक संपदा ही देखील प्रॉपर्टी आहे असं संबोधलेलं आहे. बौद्धिक संपदा म्हणजे काय, की उदाहरणार्थ एखादी व्यक्ती रिसर्च करते आहे, रिसर्चच्या दरम्यान त्याने केलेले प्रयोग, त्याने केलेल्या काही नोंदी, त्याने केलेले काही ऑब्झर्वेशन, या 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 सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या गोष्टी खरं तर अजूनही म्हणजे त्या रिसर्चवरती एखादी व्यक्ती काम करत असेल, अजूनही त्या मूर्त स्वरूपामध्ये त्या रिसर्चचं परिणाम आपल्याला मिळाला नसेल, तरी देखील एखाद्या अशा रिसर्चवरती काम करत असताना हा बौद्धिक संपदेशी संबंध याचा जोडलेला आहे कोर्टानं. एखादी व्यक्ती व्यक्ती अशा पद्धतीनं बौद्धिक काम करत असेल आणि त्याचं नुकसान, ती व्यक्ती जर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये असेल आणि असं असताना त्याच्यावरती अन्याय अत्याचार झाला असताना त्याची ती संपत्ती, त्याची जी बौद्धिक संपदा जी आहे ती नष्ट केली गेली असेल, तर अशा वेळेला विक्टीमला बौद्धिक संपदे संपदा नष्ट झाल्याबद्दल नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार असू शकतो. अशा पद्धतीचा एक निकाल सुप्रीम कोर्टानं गेल्या वर्षी जानेवारी तीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतं की अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामधल्या लोकांच्यासाठी Atrocity Act nineteen eighty nine हा एक महत्त्वाचं सील्ड आहे, महत्त्वाचं एक संरक्षक कच कवच आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे बॅलन्स आणण्याचं काम गेल्या काही वर्षामध्ये केलं गेलेलं आपल्याला बघायला मिळतं. ज्यांनी जाती भेदाच्या उद्देशानंच खरं तर अनुसूचित जाती जमातीमधल्या अनुसूचित जाती आणि जमातीमधल्या प्रवर्गावरती अन्याय अत्याचार केलेला आहे, अशा पद्धतीत जे जेन्युइन गुन्हेगार आहेत ते मात्र कायद्याच्या कचाट्यामधनं सुटणार नाहीत, अशा पद्धतीची काळजी सुप्रीम कोर्टानं घेतलेली आहे. दिलेल्या न्याय निवाड्यावरनं आपल्याला असं म्हणावं लागतं. तर अशा पद्धतीनं एक बॅलन्स साधण्याचा प्रयोग हा सुप्रीम कोर्टानं केलेला आपल्याला बघायला मिळतं. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामधले लोक या सगळ्या या नवीन बदलाला खरं तर त्यांना हे सगळे नवीन बदल अवगत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल. या व्हिडिओमध्ये आपल्या समोर ज्या काही गोष्टी मांडल्या आहेत त्याचा आपण अभ्यासपूर्वक विचारपूर्वक आपण विचार करायचा आहे. अधिक माहितीसाठी जाणकारांची मदत घ्यायची आहे आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं दिलेले जे निर्णय आहेत त्या निर्णयाचा जाणकारांबरोबर आपण साकल्यानं विचार करून त्या संदर्भामध्ये अधिक जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करायचा आहे. मला असं वाटतं की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.
I don't move for the noise. I let it drown. Yeah, yeah.